समारंभ या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि खऱ्या अर्थाने सुरुवातीलाच प्रास्ताविकामध्ये श्री चव्हाण साहेबांनी सांगितलं की रामराजांना आम्हाला काही करून नाईकबोमवाडीला आणायचं होतं, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतला. आणि आज हा कार्यक्रम होत असताना ज्यांच्या हस्ते आपण हा सर्व कार्यक्रम ठेवला ते माननीय श्रीमंत रामराजे साहेब, मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकराव चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री माणिकराव सोनवलकर सर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, दूध संघाचे चेअरमन धनंजयराव पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते मारुती अण्णा सांगळे, दत्तात्रय शिंदे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, संतोषराव जगताप, अक्षय गायकवाड, कुमार कुमारप्पा शेडगे, शंभूराज नाईक निंबाळकर, शंभूराज पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या निंबोऱ्याच्या सरपंच कांचनताई निंबाळकर, त्याचप्रमाणे ढवळेवाडीच्या सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहे सौ रेखाताई माने, झिरपवाडीच्या सरपंच सौ पार्वतीताई बोरकर, अण्णासाहेब जाधव, बरडचे उपसरपंच श्रीयुत निगडे, लक्ष्मणराव टेंबरे, कल्याणराव इवरे, राहुल इवरे, बाळासाहेब मुळीक, अजितराव डोंबे, दादासाहेब चोरमले, प्रशांत रणवरे, धनंजय कदम, सचिनराव सूर्यवंशी, राजकुमार बाबर, पिंपरदचे श्रीयुत भगत, पोपटराव हगारे, विकासराव निंबाळकर, सरपंच जाधववाडी तालुका माण, या कार्यक्रमाचं संयोजन करत असणाऱ्या आपल्या गावच्या सरपंच सौ छायाताई कारंडे, उपसरपंच सौ अश्विनीताई चव्हाण, आपले सर्वच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सोसायटीचे chairman Shri Udaysingh Khuspe, vice chairman Dadasaheb Chavan, सर्व सोसायटीचे संचालक, जय हनुमान दूध संकलन केंद्राचे श्री माणिकराव चव्हाण, शामराव चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, सोमनाथ चव्हाण, मिथुन चव्हाण, माणिकराव चव्हाण, विजयराव नेटके, लक्ष्मणराव कारंडे, धीरज चव्हाण, दिलीपराव आवळे, निवृत्तीराव कुस्पे, धीरज कुस्पे, दादासाहेब चव्हाण, देवराज चव्हाण, दीपकराव चव्हाण, सोपानराव चव्हाण. वास्तविक आपण उपस्थित असलेल्या या परिसरातील आपण सर्वच ग्रामस्थांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व भगिनी, या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सुद्धा नाईकबोमवाडी आणि शेरी शिंदेवाडी या एकत्रित असणाऱ्या गावांच्या संदर्भामध्ये, आता शेरी शिंदेवाडी एक वेगळी ग्रामपंचायत त्या ठिकाणी झाली, परंतु एकच पूर्वीची ग्रामपंचायत आणि पूर्वीची निंबळत खाली असणाऱ्या सर्व वाड्या निंबळत ही खऱ्या अर्थाने प्रमुख आपली ग्रामपंचायत. आणि तेव्हापासून आज तगायत किंबहुना अनेक दशकांनव्हे शतकांपासून या गावचा आणि आमच्या घराण्याचा हा घनिष्ठ संबंध हा कायमच आलेला आहे. आणि या ठिकाणी शेरे शिंदेवाडी, शेरे म्हटलं की त्या ठिकाणी अधिपती जे असतील त्यांच्या खाजगी जमिनी असतात आणि नाईकवाडीला स्वतः श्रीमंत शिवाजीरायांच्या अनेक ठिकाणी जमिनी होत्या आणि त्याचाच उल्लेख या ठिकाणी शामरावांनी केला की ती बत्तीस ग नव्हती, ती बत्तीस ग शिवाजीरायांनी त्या काळात करून दिली. वास्तविक फलटण तालुक्यात कुठेही जमिनीच्या संदर्भामध्ये कुठली अडचण आमच्या कुटुंबाच्या संदर्भात कुठली आली असेल तर ती सोडवण्याचाच प्रयत्न नेहमीच आम्ही सर्वांनी केलेला आहे. मग बत्तीस ग नसेल तर बत्तीस ग करून दिलाय, कारण ज्याच्या ताब्यात आहे त्याच्या ताब्यातच ती राहावी आणि त्याला त्याच्यापासून पूर्णपणे त्या जमिनीचा उपभोग मिळावा, त्याच्यावरती कर्ज मिळावी, त्याच्यावरती पिका पिकं घेण्यासाठी त्याला त्या ठिकाणी ज्या काही सवलती शासनाच्या असतील त्या मिळाव्यात, ह्या दृष्टिकोनातून आपला हा नेहमीच प्रयत्न आहे. आणि शेवटी जे काही करायचंय ते जनतेच्या भल्यासाठीच करायचंय, हा उद्देश श्रीमंत मालोजी राजांपासून आज तगायत रामराजांच्या पर्यंत आम्ही सगळे तंतोतंत तो पाळत पाळण्याचा आम्ही सगळेच नेहमी सातत्याने प्रयत्न करत आहोत. परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी अजून सांगायची, मी ज्यावेळेला राजकारणाची सुरुवात केली त्यावेळेला या बरड मतदारसंघातूनच उभा होतो आणि फारशी कुणाशी ओळख नव्हती. नाईकवाडीमध्ये सुद्धा काही ठराविक लोकांचीच ओळख असेल, परंतु ती राजकीय ओळख अजिबात नव्हती. त्या काळामध्ये माणिकरावांच्या वहिनी उभ्या होत्या पंचायत समिती आणि बरड मुंजवडी मुंजवडी आपल्याला त्यावेळेला होतं. बाळासाहेब येवले दुसरे पंचायत समितीचे सदस्य होते आणि कुठलीही फारशी ओळख नसताना या मतदारसंघातून मला अत्यंत चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी आपण सर्वांनी निवडून दिले, हे आम्हाला कदापि कधीही विसरता येणार नाही. एक वेगळ्या प्रकारचं त्यावेळेला वातावरण होतं, कुठेही जातीपातीचं वातावरण राजकारणाला शिवलं नव्हतं आणि केवळ त्या ठिकाणी व्यक्ती बघून त्या ठिकाणी मतदान करायचं आणि तशाच प्रकारचं मतदान मला या आपल्या संपूर्ण मतदारसंघात झालं. आणि त्यामुळं पुढचं जे राजकारण आहे ते राजकारण करत असताना, ते राजकारण बदलत असताना आपण दिलेल्या योगदानाचा त्या ठिकाणी फार मोठा वाटा होता, हे आवर्जून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. त्यानंतरच्या काळात सुद्धा काही निवडणुका थोड्याफार अडचणीच्याही झाल्या असतील, परंतु नाईकबोमवाडी ही नेहमीच ऐंशी टक्क्याच्या अधिक मतदान हे त्या ठिकाणी केवळ राजे ज्या बाजूला असतील त्या बाजूलाच अपक्ष असले तर अपक्ष म्हणून झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झालेला आहे. परंतु सातत्याने ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक मतदान हे तुम्ही मंडळींनी सातत्याने दिलेलं आहे. एक निवडणूक मला आठवते, थोडी अडचणीची निवडणूक झाली होती आणि केवळ नाईक बोंबाडीमुळे ती निवडणूक आपल्याला जिंकता आली होती, हे आम्हालाही कधी विसरता येणार नाही, आवर्जून या ठिकाणी सांगेल. आणि त्यामुळं तुमच्यावरती अधिक लक्ष असायलाच पाहिजे, त्याच्याविषयी काही शंका कोणी मनात सुद्धा घेऊ नका. या ठिकाणी आपण पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सांगितला, तुम्हालाही कल्पना, आपण बरेचसे प्रयत्न केले, जेसीबी लावला होता त्या ठिकाणी, घोबरे साहेब होते त्यांच्यापासून त्यावेळेला आपण प्रयत्न करतोय आणि त्याप्रमाणे त्याचं एस्टिमेट करून माझ्या माहितीप्रमाणे ते जवळपास मंजूर झालं असावं. तरी सुद्धा मी रामरायांना विनंती करेन की उद्या सुट्टी आहे आणि दोन दिवसाच्या नंतर अधिवेशन आहे, अधिवेशन संपल्यानंतर त्वरित त्या संबंधाची त्या ठिकाणी मीटिंग लावून हा पुढचं पाणी सुटण्यापूर्वी हा विषय त्या ठिकाणी सुटला पाहिजे, संपला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. कारण धोम बलकोडीचं पाणी त्या ठिकाणी सहजासहजी आत्ताच्या घटकेला येऊ शकतं, फक्त मध्ये उंचवटा असल्यामुळे ते ह्या बाजूपर्यंत पोहोचू शकत नाही. इतर गावांमध्ये कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते पोहोचतं, अगदी मिरड्यामध्येही पोहोचतं, फक्त नाईकबोम वडल्यामध्येही पोहोचतं, वांजळ्यामध्येही पोहोचतं, तिथले आपण प्रश्न सोडवले. परंतु नाईकबोमवाडीतला प्रश्न मात्र त्या ठिकाणी सुटलेला नाही. तो सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण अधिवेशन संपल्या, दोनच दिवसाचं अधिवेशन आहे, त्यामुळे ह्या पुढच्या आठवड्यातच आपल्याला ती मीटिंग लावता येईल आणि तो सुटा सुटण्या सुटणारा प्रश्न आहे, सुटण्याच्या परिस्थितीत आणि त्या त्याच्यात येऊन पडलेला प्रश्न आहे, तो ह्या आठवड्यातच सुटू शकेल. फक्त रामरायांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या तर हा विषय नक्की मार्गाला लागेल असा मला विश्वास आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न निघाल्यानंतर प्राण्याच्या प्रश्नाच्या संबंधाने अनेक त्या ठिकाणी सध्याच्या काळामध्ये चर्चा चालू असलेल्या आपल्याला दिसतात. काही तुमच्यापर्यंत चर्चा आली असेल नसेल, परंतु एक एक गोष्ट मला ह्या ठिकाणी मला तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगायची आहे की रामराजांना तुम्ही मंडळींनी त्यावेळेला प्रत्यक्षात मतदान केलं नसेल, परंतु निवडून आणण्यासाठी तुम्ही सुद्धा जीवापाड सर्वांनी त्या ठिकाणी कष्ट घेतले होते. माणिकराव दुधेबावी त्यावेळेला ह्या मतदारसंघात नव्हतं, त्यावेळेला Phaltan खंडाळा मतदारसंघ होता, दुधेबावी नव्हतं, पण तुम्ही तुमचे सगळे पाहुणे रावळे खंडाळ्यातले त्या ठिकाणी रामरायांना कसं मतदान होईल यासाठी प्रयत्नशील होता, त्याप्रमाणे या भागातली सर्व प्रयत्नशील होते.
रामराजे निवडून आले आणि त्यावेळेला जवळपास बेचाळीस अपक्ष आमदार निवडून आले आणि आलेल्या बेचाळीस अपक्ष आमदारांनी त्या काळामध्ये युती शासनाला एकत्रित येऊन पाठिंबा दिला आणि त्यांनी एकच मागणी केली होती की तुम्ही कृष्णा खोऱ्याची स्थापना करा आणि कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून आमच्या भागात असलेल्या दुष्काळी भागाला पाणी मिळवून द्या. ही त्यांची मागणी होती. आणि ह्यामध्ये सर्व अधिक जर अभ्यास जर ह्या संबंधित सर्वाचा जर कुणी केला असेल तो तो श्रीमंत रामराजे साहेबांनी केले. पाणी ठराविक सालामध्येच अडवण्याची गरज होती. पाणी जर अडवलं नाही तर त्या पाण्यावरचा महाराष्ट्राचा हक्क गेला असता आणि त्याच्यावरती कर्नाटकाचा आणि त्यानंतर आंध्र प्रदेशचा हक्क त्या ठिकाणी प्रस्थापित झाला असता. कुठल्याही परिस्थितीत पाणी अडवायचं होतं आणि ते काम श्रीमंत रामराजे साहेबांनी केलं का केलं नाही असा कुणीही प्रश्न विचारला आणि कुणालाही विचारला तर त्याचं उत्तर एकच येईल की आज कृष्णा खोऱ्यातलं जवळपास पंच्याण्णव शहाण्णव टीएमसी पाणी जे काय आज अडलेलं आपल्याला दिसतं ते केवळ रामराजे साहेबांमुळे अडलेलं दिसतं. आणि आता ह्या ठिकाणी येऊन कुणी म्हणणार असेल की आम्ही पाणी अडवलं आणि आता आम्ही पाणी आणतोय तर ते केवळ आयत्या पिठावरच्या रेगोट्या याच्या पलीकडे काही नाही. अहो, मुळात तुमचं पंच्याण्णव शहाण्णव टीएमसी पाणी अडवण्याचं एक महत्वपूर्ण कार्य करायचं होतं. कृष्णा खोऱ्याला पैसे नव्हते, कृष्णा खोऱ्याचे बॉन्ड्स काढले. मला अजूनही त्या मोंगळ्यांचं नाव आठवतं. म्हणजे रामरायांची चर्चा चालू असायची, धनंजय मोंगळेच बहुतेक त्यांचं नाव आहे. त्यानंतर ते तुमचं कॅलेंडर काढायचे, त्यांनी सुद्धा त्याकरता प्रयत्न केले. साळगावकरांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि कृष्णा खोऱ्याला पैसे उभा राहिले ह्या बॉन्डच्या माध्यमातून राहिले, शासनाने काय दिले आणि त्यावेळेला हे पाणी अडवण्यामध्ये यश मिळालं. आज नीरा देवघर आम्ही केलं आम्ही केलं म्हणणाऱ्यांना मला सांगायचं आहे की वाघोशीपर्यंत जवळपास चौसष्ट किलोमीटर कॅनॉल हा रामराजेंच्या काळातच झालेला आहे. आणि एवढंच नव्हे तर हे धरण सुद्धा पंच्याहत्तर टक्के विश्वासार्हतेत बसू शकतं हे केंद्र शासनाला रामराजे साहेबांनी त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यामुळं केंद्रातून ज्याप्रमाणे धोम-बलकवडीला पैसे मिळाले आणि धोम-बलकवडी कालवा आपल्याला आंध्रपर्यंत नेण्यामध्ये यश मिळालं, तशाच प्रकारे केंद्र शासनाच्या त्या काळातील ए I B P योजना होती. एक ए I B P नावाची म्हणजे ज्या ठिकाणी ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राम त्याला म्हणायचे, ते आता पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये तिथं रूपांतर झालं आणि त्या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळण्यासाठी त्या काळामध्ये रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी प्रस्ताव केंद्राला दिले आणि त्यामुळे आता ही कामं चालू आहेत हे लक्षात घेण्याची आवश्यकता. यातली फारशी काही माहीत नसणारे अनेक मंडळी येतात आणि आता आम्हीच करतो याचा आविर्भाव आणतात, हे पूर्णपणे साफ खोटं आहे. ह्या प्रकार ह्या पाणी प्रश्नाच्या बाबत केवळ Phaltan तालुक्यातच नव्हे तर ज्या ज्या दुष्काळी भागामध्ये आज पाणी पोचलेलं दिसतं, मग त्या ठिकाणी माण तालुका असेल, त्या ठिकाणी सांगोला तालुका असेल, माढा तालुका असेल, याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रामराजांना हे श्रेय हे द्यावंच लागतं. सोलापूर जिल्हा तुम्हाला माहिती आहे सर्वात दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. आज सर्वाधिक साखर कारखाने कुठे तर सोलापूर जिल्ह्यात, सर्वाधिक ऊसाचं क्षेत्र अख्ख्या महाराष्ट्रात कुठे तर सोलापूर जिल्ह्यात. मग हे जर ऊसाचं क्षेत्र एवढं होत असेल तर हे क्षेत्र झालं कसं काय? बिना पाण्याचं तर ऊसाचं क्षेत्र होऊ शकत नाही. हे पाणी आलं कुठं? फलटण तालुक्यात दोन साखर कारखाने होते, दोन्ही साखर कारखाने मिळून दिवसाला पाच हजार टन सुद्धा गाळत नव्हते. आज फलटण तालुक्यात चार साखर कारखाने, वीस हजारापेक्षा अधिक गाळप क्षमता या चारही कारखान्यांची आहे. काही कारखाने दहा हजार टनापर्यंत जायला सुरुवात झालेली आहे. श्रीराम चालू वर्षी पाच हजार आहे, पुढच्या दोन वर्षात दहा हजारापर्यंत जाणार आहे. म्हणजे फलटण तालुक्यात सुद्धा ऊसाचं क्षेत्र हे वाढलं. हे कशामुळे वाढलं? पाणी आल्यामुळे वाढलं का बिन पाण्याचं वाढलं? कुठून तरी पाणी आलं या तालुक्यामध्ये म्हणून हे ऊसाचं क्षेत्र वाढलंय. आणि आता त्या ठिकाणी सांगायचे गावडेवाडीले जवळपास तुम्ही ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव टीएमसी पाणी नीरा देवघर तू उचलून दोन बलकवडीत घालायचे प्रस्ताव कोणाचा होता? म्हणजे हा कुणाला माहिती नव्हतं की असं आपल्याला करता येईल आणि त्या ठिकाणी दोन बलकवडी कालवा आपल्याला आटमही करता येईल, हे कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. ते सुद्धा त्या ठिकाणी रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी ते करून घेतलं. आता त्याचं श्रेय लाटण्याचं केवळ निवडणूक डोळ्यासमोर आहे म्हणून जर काही मंडळी करत असतील तर ते अत्यंत दुर्दैव. त्यामुळं आपल्याला अत्यंत बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी तालुक्यामध्ये ज्या माणसाने, ज्या गटाने जी खऱ्या अर्थाने कामं केली त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं का उभं राहायचं नाही एवढंच आपल्याला खऱ्या अर्थाने ठरवायचं. तुम्ही मंडळींनी नेहमीच सहकार्य केले. आज या ठिकाणी एमआयडीसीचा प्रश्न आहे. एमआयडीसी कुठं आली तर आनंदाची गोष्ट आहे, त्याविषयी काही शंकाच नाही. परंतु नाईकबोमवाडीला एमआयडीसी का आणायची? कारण त्या ठिकाणी जर माझी जमीन असेल आणि मी जर लाखाला सुद्धा घेतली नसेल, लाखाच्या आत त्या हजारात घेतली असेल आणि त्याला जर मला वीस पंचवीस लाख रुपये एकरी किंमत असेल तर त्या ठिकाणी ती जमीन मला एमआयडीसीला द्यायला माझं कुठं घडतं? ही गोष्ट ही वस्तुस्थिती आहे का नाही तुम्ही सांगा. तुमचा जो ट्रस्ट आहे तो ट्रस्ट कुणाचा होता? त्यांचा त्या ट्रस्टचा काही संबंध होता? काही संबंध नव्हता. मग ट्रस्टची जमीन, माझी स्वतःची जमीन, स्थानिक जमीन आहेच किती?
या सगळ्याचा विचार केला तर तुम्हाला एकच लक्षात येतं की एम I D C ही किती चालेल किती नाही याच्याशी देणं घेणं नाही. एम I D C करायचीच होती तर लागून आत्ता असलेल्या एम I D C ला सातारा रोडला करता आली असती, जिथं अधिक त्या ठिकाणी एम I D C ला चालना गतीने मिळाली असती. केवळ या ठिकाणी माझ्या जमिनीला किंमत मिळेल एवढं जर डोळ्यासमोर घेऊन संकुचित वृत्तीने जर राजकारण होणार असेल तर ते अत्यंत दुर्दैवी राजकारण आहे. आणि अशा जर राजकारणाला आपण जर त्या ठिकाणी थारा देणार असो तर आपल्या तालुक्याचं भवितव्य काय आहे लक्षात घ्या. तुम्ही आज पाणी पाणी या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी करताय. या ठिकाणी धोमबलगोडीचा कालवा सुटला, आंदरोडला पाणी पोचलं नाही, पोचलं तोपर्यंत कालवा बंद झाला. पण आमदार साहेब मध्यंतरी हाच कालवा कुणाच्या तरी कारखान्यासाठी आणि मळी त्या ठिकाणी त्या पाण्यात मिक्स करून सोडण्यासाठी सुटला होता का नव्हता सांगा. हे काही महिन्यापूर्वी टंचाईमध्ये आणि आता जो सुटला त्यावेळेला फक्त असा निर्णय घेण्यात आला होता की पिण्याच्या पाण्याची विहीर त्याच्या तिथंच फक्त पाणी सोडा, इतर ठिकाणी तुम्ही सोडायला गेला तर हे पाणी पुरणार नाही, कुठल्यालाच त्या ठिकाणी समाधान होणार नाही असं ठरवलं असताना अचानकपणे त्या ठिकाणी आमच्या कारखान्याला पाणी कमी पडतं म्हणून सगळं थांबवलं आणि तिकडं वळवलं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे अशा प्रकारचं जर राजकारण होत, मग शंभूराज तुम्ही माझ्या मागे लागलाच होता. कुरवलीच्या कुरवलीच्या धरणात पाणी सोडा म्हणजे तुमच्या विहिरीचं भागेल आणि माझ्याही भागेल, बरोबर आहे. पण मी म्हणलं हे जमणार नाही, तिथपर्यंत पाणीच येऊ शकणार नाही. तुमचं माझं या वर्षी नाही तर नाही, काही बिघडत नाही, परंतु जिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे ते पिण्याच्या पाण्यासाठीच आपण या पाण्याचा ह्या वर्षी तरी आपल्याला वापर करावा लागेल. शेतीचा पूर्णपणे विसरावा लागेल, कारण तिकडेही पाऊस नाही आणि इकडेही पाऊस नाही. इकडं पाऊस नाहीच आहे पण तिकडं सुद्धा पाऊस हा या वर्षी कमी झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा परिस्थितीत तुम्ही कुठं तरी जाऊन कारखान्याचा आपला विचार करत असाल आणि लोकांना पिण्याच्या पाण्यापासून जर वंचित ठेवणारा जर त्या ठिकाणी जर खासदार असेल तर ते आपल्या तालुक्याचं नाही, या संपूर्ण मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि किती पाण्याच्या प्रश्नासंबंधी कळकळ असणारी व्यक्ती आहे लक्षात घ्या. एवढी कळकळ आहे विकासासाठी, एवढी कळकळ आहे की जमीन जात असली तर माझी जावी आणि मला पैसे मिळावेत, एवढी कळकळ आहे. अहो, हे कुठेतरी लक्षात घ्यायला पाहिजे, नाहीतर हा तालुका कुठच्या कुठे जातो. आणि विरोध केला तर काय होतं, काहींनी अनुभवलंय. आज आम्ही गेल्या तीस वर्षापासून राजकारण करतो, काय त्या ठिकाणी विरोधक होते नव्हते अशातला काय भाग नाही, विरोधक होतेच. कुठल्या विरोधकाला कशासाठी कधी त्रास दिला एवढं सांग.
रेशनिंग दुकानदार आमचे विरोधक होते की नव्हते असं थोडं असं काय नाही आहे का? पण कोणाला त्रास दिला? तू तुझ्या पद्धतीने विरोध कर, रितसर विरोध कर, तुझा तो आमच्या आम्ही पद्धतीने काम करणार आणि माणूस जवळ करणार, तो प्रेमाने आणि विश्वासाने जवळ करणार, त्याच्यावरती दडपण ठेवून त्याला जवळ करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि पुढच्या काळातही कधी करणार. एक नवीन तंत्रज्ञान आपल्या तालुक्यात आता सुरू झालंय, येत नसेल तर त्याला कुठंतरी अडकवा न्या. आणि ही जर तालुक्याला सवय लागली तर हा गेल्या तीस वर्षांपासून रामराजे साहेबांनी तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून एक तालुका योग्य पद्धतीने बांधून काढलाय. तो जर विस्कटायचं काम जर कोणी करणार असेल, मग राजकारण कुठे गेलं बाजूला ते जाय, त्याचे फार काळजी नाही. हा तालुका अबाधित ठेवायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून हे करावंच लागणार आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढंच लक्षात ठेवण्याची आवश्यकता. शहरामध्ये सुद्धा तीच परिस्थिती अनुभवली जाते. डॉक्टर साहेब, विडणीमध्ये तुम्ही काय वेगळं अनुभवताय? मीटिंगमध्ये शिवाय साहेब चालले, हे असं पूर्वी कधी घडत होतं का? विरोधक नव्हते अशातला भाग नाही. तुमच्याकडे काही नेहमीच विडणीची ग्रामपंचायत होती असंही नाही, पण अशा परि अशा गोष्टी घडत नव्हत्या. त्या ठिकाणी विरोधक होते, विरोधक त्या ठिकाणी निवडणूक संपल्यावर एकत्र येऊ सुद्धा शकत होते, आज एकत्र येऊ सुद्धा शकत नाही. आणि एवढंच नव्हे तर माणसाला अडचणीत आणून जवळ करण्याचा जो प्रयत्न चाललाय, माणसाला अडचणीत आणून त्याच्यावर दबाव ठेवून राजकारण करण्याचा जो प्रयत्न चाललाय तो आपल्याला हाणून पाडला पाहिजे. अन्यथा ह्या तालुक्याला या चांगले दिवस गेल्या मोठ्या प्रयत्नांनी आणि सर्वांच्या तुमच्या आमच्या कष्टातून जे दाखवलेले आहेत ते पुन्हा अडचणीत तालुका यायला वेळ लागणार. पाण्याच्या दृष्टीने तालुका पुढे गेला, शेतीच्या दृष्टीने तालुका पुढे गेला, उद्योग या ठिकाणी आले. कमिन्स सारखा संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठा कमिन्सचा उद्योग हा फलटणला आलेला आहे. कमिन्सने ज्यावेळेला ठरवलं की आपल्याला मेगा प्रोजेक्ट करायचा आहे, त्यावेळेला त्यांनी फलटणची निवड केली. फलटणची निवड करत असताना त्या ठिकाणी रामराजे साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, यांची कुठेतरी मदत झाली, त्यामुळे ती फलटणची निवड केली. आणि त्यामुळे एवढा मोठा शाश्वत उद्योग आज हा फलटणला आल्यामुळं फलटणच्या औद्योगिक क्रांतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. शिक्षण संस्था आपण अनेक निर्माण करतोय. हे सगळं कशासाठी करतोय? की आपल्या भागातला तरुण हा केवळ शेतीमध्ये न राहता इतर क्षेत्रात सुद्धा तो पुढे गेला पाहिजे, विविध क्षेत्रात पुढे गेला पाहिजे आणि त्याकरता त्याला चांगला शिक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी विविध शिक्षण संस्था सुद्धा निर्माण झाल्या पाहिजेत आणि फलटण तालुक्यातला आपला तरुण कुठेही मागं राहता कामा नये या दृष्टिकोनातूनच आपण हे सर्व काम करत असताना, या तालुक्याचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून काम करत असताना एक वेगळ्या प्रकारचं राजकारण जर या ठिकाणी येऊ पाहत असेल तर ते आपल्याला थांबवायचं आहे आणि ती जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रितपणे घ्या.
गावामध्ये मतभेद असतात, परंतु हे मतभेद अशा काळी बाजूला ठेवून तुम्ही अनेकदा आमच्यासाठी मतभेद बाजूला ठेवून एकत्रित आलेला. आणि माझी तीच विनंती आहे की आपलं अत्यंत चांगलं गाव सर्व मतभेद बाजूला ठेवून एकत्रित येऊन अशा प्रकारच्या प्रवृत्तीला त्याच ठिकाणी ठेचून काढण्याचं काम आपल्याला सर्वांना करावं लागणार आहे आणि ते राजकारणाच्या मतदानाच्या माध्यमातून करावं लागणार आहे. आणि त्याकरता एकत्रित होऊन आपण मोठ्या ताकदीने पुढे जाण्याची गरज आहे आणि त्याकरताच आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. फार अधिक वेळ न घेता आपण अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. विकासाच्या कामाच्या तुम्ही जे काही कामं सांगाल त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढीच आपल्याला या ठिकाणी मी हमी देतो. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद बाबा. यानंतर आमदार आदरणीय दीपकरावजी चव्हाण साहेब.
आज नाईकबोमवाडीमध्ये विविध विकास कामांच्या भूमी.